होण्याचं कारण म्हणजे अखिल भारतीय मराठा महासंघ सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष श्री सुहास सावंत यांच्या माध्यमातून आम्ही दिनांक 8, 9 व 10 मार्च रोजी सावंतवाडी राणीच्या समोर एक ऑटो एक्सपो कार्यक्रम घेतो, कमर्शियल ऑटो एक्सपो कार्यक्रम घेतो. त्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ तसेच जिल्हा उद्योग केंद्रामार्फत आम्ही कमर्शियल व्हेकलसाठी ज्या शासनाच्या योजना आहेत त्यासंबंधी त्यांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी ह्या मुख्य हेतूने तो सदर कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघ सिंधुदुर्ग आणि सिंधू विकास संशोधन व कौशल्य विकास संस्था कुडाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही सदर कार्यक्रम घेत आहोत. <clears throat> मराठा उद्योग डिरेक्टरी या उपक्रमाअंतर्गत 2022मध्ये कुडाळमध्ये व्हेकल ऑटो एक्सपो आम्ही घेतला होता. या यशस्वी प्रयोगानंतर ग्राहकांच्या उदंड प्रतिसादानंतर आम्ही सदर कार्यक्रम दुसऱ्यांदा सावंतवाडी येथे घेत आहोत. महाराष्ट्र समाजाला शासनाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे व्याज प्रतिपूर्ती योजना लागू केलेली आहे. सदर योजनेच्या धर्तीवर OBC प्रवर्गाकरिता महाराष्ट्र शासनाने शामराव पेजे कोकण व इतर मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत व्याज प्रतिपूर्ती लाभार्थ्यांना दिली जाते. सदर दोन्ही योजनांमधून कर्जावरील व्याज हे व्याज लाभार्थ्याच्या बँक खात्यात शासनाकडून जमा केले जाते. परंतु सदर दोन्ही योजनांची शासनाच्या पातळीवर म्हणावी तशी प्रसिद्धी झालेली नाही. त्यामुळे सदर व्यावसायिक <clears throat> वाहन खरेदीदार या दोन्ही योजनांच्या लाभापासून वंचित राहतात. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुमारे 15,000 परमिटधारक रिक्षा व 10,000पेक्षा जास्त मालवाहतूक करणारी वाहने आहेत. सदर व्यावसायिकांना आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पतपुरवठा करण्यासाठी आपण त्यांची जागृती करण्यासाठी व त्या योजनांचा त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आम्ही ही योजना घेत आहोत. सदर कार्यक्रम हा आमचा 3 दिवसाचा आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून कमीत कमी 25,000 व्यावसायिक वाहनधारक उपस्थित राहतील असे आमचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्यांचा डेटा महासंघामार्फत ठेवण्यात येणार आहे. सदर डेटा हा <clears throat> सहभागी शोरूमला देण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाची आम्ही प्रिंट मीडिया, सोशल मीडिया तसेच आमच्या सोशल ग्रुपवरून बऱ्यापैकी जाहिरात पूर्ण जिल्ह्यात करत आहोत.
आता पॅम्पलेट दिला
शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सिंधू विकास संशोधन व कौशल विकास संस्था यांच्या वतीने आम्ही दिनांक 8 मार्च, 9 मार्च व 10 मार्च रोजी सावंतवाडी जगन्नाथराव भोसले उद्यानाच्या समोरची जागा व गोडाऊनच्या मागील <clears throat> परिसर या परिसरात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने कमर्शियल ऑटो एक्सपो 2025 हा कार्यक्रम घेत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तसेच शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा प्रचार व प्रसार संबंधी आम्ही कार्यक्रम आयोजित करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये व्यावसायिक वाहनांसंबंधी अर्थपुरवठा करणाऱ्या बँका तसेच व्यावसायिक वाहनांचे डीलर्स तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रतिनिधी, शामराव पेजे महामंडळाचे प्रतिनिधी तसेच जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी उपस्थित राहून आपल्या योजनांसंबंधी तिथे व्यवस्थित माहिती देणार आहेत. तसेच कर्जपुरवठा संबंधीच्या अडीअडचणी आहेत त्यासंबंधी अडीअडचणी दूर करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यक्रमामध्ये संपूर्ण जिल्ह्यामधून जवळपास 25,000 लोक 3 दिवसामध्ये उपस्थित राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील ऑटो डीलर्स उपस्थित राहणार आहेत. आपल्या ज्या बँका आहेत कर्जपुरवठा करणाऱ्या त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहून कर्जपुरवठ्यासंबंधी मार्गदर्शन तसेच कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत.
कार्यक्रम कधी?